निरोगी आयुष्य पाहिजे मग काही छोट्या टिप्स लक्षात ठेवा. एक. सकाळी बीटाचा रस पिल्यास यकृत निरोगी आणि मजबूत राहते व शरीरातील घाण निघून जाते. दोन. पाच ते दहा मिनिटे तुमच्या कानाजवळ देसी तुपाने मसाज करा, यामुळे दृष्टी सुधारते. तीन. रात्री झोपण्यापूर्वी हळदीचे दूध पिल्यास दाहकता कमी होते व पचनास मदत होते. चार. धने जिरे कोमट पाणी पिल्यास यकृत डिटॉक्स होते आणि ब्लॉटिंग कमी करते. पाच. दालचिनी आणि मध कोमट पाणी पिल्यास रक्तातील साखर नियंत्रित करते आणि वजन कमी करण्यास मदत होते. सहा. तुळशीची पाने पाण्यात उकळून ते पाणी कोमट झाल्यावर पिल्यास प्रतिकारशक्ती वाढते, मन शांत राहते आणि आरोग्य सुधारते. सात. सकाळी रिकाम्या पोटी तुपाचे सेवन केल्यास पचनक्रिया स्वच्छ आणि निरोगी राहते. आठ. गावरान तूप खाल्ल्यावर चेहऱ्यावर निखर येऊन रंगत सुधारते. नऊ. तुपाचे सेवन केल्याने भूक शांत होते आणि वजन नियंत्रणात राहते. दहा. विड्याची पानं देठासकट खावीत, याने पोट साफ होते. अकरा. दररोज आलं खाल्ल्याने शरीरातील रोगांपासून बचाव होतो. बारा. जास्त चहा पिल्यावर गॅसची समस्या आणि भूक मंदावते. तेरा. जास्त भात खाल्ल्याने वजन झपाट्याने वाढते. चौदा. कांदा खाणाऱ्यांचे पोट खराब होत नाही. पंधरा. सांधेदुखीपासून बचाव करण्यासाठी कडुलिंबाच्या पानांची मसाज करा. सोळा. गुळाचा चहा पिल्याने मेंदू तीक्ष्ण होतो. सतरा. रोज मनुके भिजवून सकाळी खाल्ल्यास तुमची त्वचा निरोगी आणि चमकदार बनते. अठरा. रोज वीस ते तीस मिनिटे चालल्याने हार्ट अटॅकची शक्यता कमी असते. एकोणीस. रात्री भिजवलेले शेंगदाणे सकाळी सेवन केल्यास गॅस आणि ॲसिडिटीची समस्या दूर होते. वीस. रात्रीच्या जेवणानंतर स्नॅक्स खाणे टाळा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. वरील टिप्स महत्त्वपूर्ण वाटल्यास चॅनलला लाईक, कमेंट आणि शेअर करा व अशाच नवनवीन टिप्ससाठी सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.